महत्वाचा की पावसाने पण हजेरी लावली आणि पाऊस नसता बाहेर खूप चांगली रचना होती कोणालाच अडचण आली नसती पाऊस आल्यामुळे आपल्याला आजचा कार्यक्रम करण्याचा निर्णय करावा लागला आपल्या सगळ्यांना जाणीव आहे स्वर्गीय वसंतराव पाटलांचे पुत्रे विष्णूंना विष्णुवर्धांचं कर्तृत्व हे मी आपल्याला सांगायला नको महाराष्ट्राच्या विधान परिषदेत सदस्य तर होतेच पण अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सहकारातल्या भूषवल्या विष्णुवर्णांचे चिरंजीव स्वर्गीय मदन भाऊ मदन भाऊचं असंच की दोनदा खासदार दोनदा आमदार मंत्री आणि सामाजिक संस्था सहकारी संस्थांची मोठी यादी आपल्याला सांगता येईल आणि आता आपण ज्यांचा प्रवेश करणार आहोत त्या जयश्री वैद्यंचंही असंच कर्तृत्व ते आहे त्यामुळे त्यांची जी पद आहे ती वाचताना मला दम लागेल असं मला वाटतं उपाध्यक्ष सांगली जिल्हा बँक अध्यक्ष वसंत पाटील अध्यक्ष वदनभाऊ पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग अध्यक्ष वदनभाऊ पाटील मेमोरियल हॉस्पिटल सदस्य महाराष्ट्र स्टेट कॉर्ग सदस्य पाटील दिल्ली

त्यांचा राजकीय आणि सहकार क्षेत्रातला परिचय आहे त्यापेक्षाही माणूस म्हणून परिचय मोठा आहे त्याबद्दल एक वाक्य बोलून मी लगेच वावनकोजेच्या उपस्थितीत जयश्री मंडळी परंतु माणूस म्हणून एक वाक्य सांगायचं झालं तर परवा ज्या माझी भेट झाली आणि मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही काही काळजी करू नका तुमच्या राजकीय भवितव्याची आम्ही काळजी करू त्या माझ्या राजकीय भवितव्याची काळजी करू नका माझ्या सहकारी कार्यकर्त्यांच्या समापेक्षा आपल्या कार्यकर्त्यांची काळजी करणाऱ्या जयश्री बहिणी त्या राजकीय नेता तर आहेत सांगली महानगरपालिका सांगली जिल्हा याचं मोठं स्थान आहे मी पहिला चंद्रशेखर कवेला

जन पक्षाचे राज्याचे अध्यक्ष समीर कदम आणि भारतीय जनता पार्टीचे नेते सांगली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर शेखर इरामदार यांनी हा चमत्कार घडवण्यामध्ये मोठी भूमिका बजावली आहे याचा उल्लेख मी या ठिकाणी करतो आणि पहिला जयश्री वहिनीला माहिती देतो देवेंजी बोलतील देवेंजी बोलतील आणि मग मोठी आदिवासी त्या सगळ्यांना या व्यासपीठावर बाहेर जावा असता प्रवेश मजा आले तर इथे आमचे संजय केनेकरजी राज्याचे सरचिट हे जागेवर आपल्याला प्रत्येकाचा कर कर प्रवेश करतील आज आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे आणि व्यासपीठावर उपस्थित सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादा तसेच आपल्या सर्वांचे आवडते लोकप्रिय देवेंद्रजी फडणी साहेब तसेच आपले सुरेश खाडे साहेब सुधीर दादा बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब तसेच सम्राट महाडी व उपस्थित सर्वच कार उपस्थित सर्वच मान्यवर व सांगलीतून आलेले सर्व कार्यकर्ते खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांना माहिती आपण गेले दोन तास इथे आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती की आपला आज भारतीय जनता पक्षात आज प्रवेश आपण केलेला आहे आणि हा प्रवास हा आताचा जो आपला झालेला आहे तर तो, तो कसा झाला त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते आपल्याला माहिती आहे की मदन भाऊंच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी मला राजकारणात यायला सांगितलं आणि तुमच्या सर्वांसाठी मी राजकारणात आले तुम्हाला आधार दिला आणि ज्या ज्या मदन भाऊंच्या ज्या ज्या संस्था होत्या त्या ते सगळ्या संस्थांवर आता दादांनी आपली यादी वाचून दाखवली तर त्या त्या संस्थांवर मी काम करते आणि अगदी चांगल्या प्रकारे तो ते सांभाळले सुद्धा तर तुम्हाला एवढंच मला सांगायची की गेली दहा वर्ष मदन भाऊ गेल्यानंतर आपल्याला काँग्रेस पक्षाने काय दिलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे दरवेळेला आपली वेळ आली वे की आपल्यावर नेहमी अन्याय झाला आणि त्यासाठी आपण मागच्या वेळेला अपक्ष म्हणून उभं राहिलो आणि त्याच्यानंतर आपल्याला पक्षातून निलंबित करण्यात आलं तर पक्षातून निलंबित करण्यात आल्यानंतर आपण कुठल्या पक्षात जायचं हा आपण सर्वांनी विचार केला आणि त्यासाठी मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांना मध्ये दोनदा भेटले होते आणि ते कामासाठी भेटले होते दुसऱ्या पण त्यांचं जे नेतृत्व आहे आणि त्यांची जे बोलण्याची पद्धत आहे तर ते बघून मला खरोखर म्हणजे एक राज्याचं गतीमान नेतृत्व कसं असावं तरुणांना प्रगतीपथावर नेणार सर्वांबरोबर जाणार सर्वांना सांभाळणार मी मान्य केलं आणि मी नंतर ठरवलं की आपण भारतीय जनता पक्षात देवेंद्रजींच्या पक्षात प्रवेश करायचा आणि मी त्यांना अशी विनंती सुद्धा केली की माझ्या प्रवेशाच्या तुम्ही आलं पाहिजे आणि ती विनंती त्यांनी ती विनंती त्यांनी अगदी मनापासून मला सांगितलं नाही तुमच्या प्रवेशाच्या वेळी तु। मी येतो कारण इथे जे जे प्रवेश होतात ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील किंवा इतर सगळेजण असतील तर त्यांच्या हस्ते होतात पण त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक अभिनमानाची ही गोष्ट आहे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की वसंतदा वसंतदादा असतील विष्णू अण्णा असतील किंवा प्रकाश बापू आणि मदन भाऊ असतील या सगळ्यांनीच म्हणजे जनतेला सर्वसामान्य जनतेसाठी काम केले राजकारण केले समाजकारण केले आणि तोच वसा वारसा घेऊन आपण इथून पुढची वाटचाल करायची आहे भारतीय जनता पक्ष हा आपल्या बरोबर असणार आहे आणि त्यासाठी ते आपल्या सर्वांचीच साथ आपल्याला पाहिजे आणि तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं मी मनापासून स्वागत करते आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी म्हणजे वेळात वेळ काढून या प्रवेशासाठी ते थांबले त्यासाठी त्यांचे ते आभार आणि ह्या कार्यक्रमासाठी म्हणजे ह्या प्रवेशासाठी जास्त करून म्हणजे शेखरजी नामदार सुमित कदम प्रकाश डोंगर तसेच सुधीर दादा असतील आमचे सुरेश खाडेसाहेब असतील आता इथे उपस्थित सर्वच जणांनी म्हणजे हा प्रवेश माझा कसा करून घेतला यासाठी मी त्यांचे मनापासून आभार म्हणते व इथून पुढच्या काळात इथून पुढच्या काळात सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जास्तीत जास्त चांगलं करून काम करून सांगलीचा विकास कसा करायचा कारण सांगलीद्वारेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते शेदी असू दे किंवा वारणा उद्भव योजना असू दे असे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत तर त्या प्रश्नांसाठी नक्कीच कस ते आपल्याला सहकार्य करतील व सांगलीचा विकास कसा होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि त्याला साथ हे सर्वजण देतील अशी मी आशा व्यक्त करते आणि माझा हा प्रवेश केला त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मी मनापासून आभार मानते मी देवेंदी एक शुभ मानलं जातं अशा करतो मूर्ती गोष्टी देण्याची वृत्ती करतो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नुकतच आपले भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते जयश्रीताई मदन पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे मी त्यांचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मला प्रदेशाध्यक्षांनी अध्यक्षांनी सांगितलं आहे म्हणून मी घोषणा करतो की त्यांच्यासोबत ज्या ज्या लोकांची नावं नंतर घेतली जाणार आहेत त्या सगळ्यांचाही प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये झालेला आहे आता फक्त त्यांना नंतर आपण त्यांच्या गळ्यामध्ये आपला दुपट्टा टाकू त्यामुळे उपस्थित सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो खरं म्हणजे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटील एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यापासनं तर महाराष्ट्राला नेतृत्व देण्यापर्यंत एक प्रचंड मोठं कार्य या महाराष्ट्रामध्ये केलं आजही प्रशासनाकरता त्यांनी घेतलेल्या निर्णयांकरता शिक्षणाच्या विस्तारणीकरणाचा जो त्यांनी निर्णय घेतला मोठ्या प्रमाणात सर्वांना अभियांत्रिकीचं कि किंवा वैद्यकीय शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय असतील असे अनेक निर्णय सांगता येतील की ज्याबद्दल आजही दादांचं नाव हे या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं आणि हा जो काही दादांचा वारसा आहे तो वारसा ज्या प्रकारे प्रकाश प्रकार बापूंनी विष्णू वण्णांनी चालवला आणि नंतर मदन दादांनी देखील तो अतिशय चांगल्या प्रकारे समर्थपणे चालवला पण दुर्दैवाने आपल्याला कल्पना आहे की मदन भाऊंचं अतिशय दुर्दैवी निधन त्या ठिकाणी झालं कमी वयामध्ये त्यांचं निधन झालं आणि साहजिकच जी काही एक मोठी त्या ठिकाणी लिगसी त्यांनी तयार ते केली होती खासदार म्हणून आमदार म्हणून मंत्री म्हणून सहकाराच्या क्षेत्रात शिक्षणाच्या क्षेत्रात या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचं जे नेतृत्व होतं ते नेतृत्व आणि त्यातनं तयार झालेले सगळे कार्यकर्ते हे जपणं अत्यंत आवश्यक होतं आणि म्हणून जयश्री त्यानंतर त्यांच्या कार्याची धुरा सांभाळली आणि अतिशय समर्थपणे सांभाळली त्यांनी आता असं सांगितलं की त्यांनी सांगित धुरा सांभाळली पण पक्षांनी त्यांना जेवढं सांभाळायला पाहिजे होतं ते मात्र काही सांभाळलं नाही आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही कार्य केलं त्या कार्यानुरूप आमची देखील इच्छा होती की त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत आलं पाहिजे आपल्याला माहिती आहे की गेल्या दहा बारा वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य मोठ्या प्रमाणात वाढलं सांगली महानगरपालिका असेल सांगली जिल्हा परिषद असेल तिथे दोन वेळा खासदार असेल तिथले आमदार असतील अशा विविध जागी भारतीय जनता पक्षाला खूप चांगलं यश सांगली जिल्ह्यामध्ये मिळालं आणि म्हणून साहजिक आमची अशी अपेक्षा होती की आपला पक्ष मजबूत करण्याकरता अजून चांगली मंडळी जी आहेत ही वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत पण त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळत नाही तर त्यांना आपण सोबत घेऊन अतिशय मजबूतीनं आपल्या पक्षाचं काम वाढवलं पाहिजे आणि मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे की ज्यांची मगाशी सगळ्यांची नावं घेतली समित असेल किंवा शेकरी नामदार असेल सम्राट महाडिक असतील आपले सगळे आमदार असतील या सगळ्यांनी विशेष प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांमुळे मला असं वाटतं की आज या ठिकाणी ताईंचा प्रवेश हा झालेला आहे मला ज्या दिवशी मी ताईंशी बोलू ताईंनी सांगितलं की माझ्या प्रवेशाला तुम्ही आलंच पाहिजे खरं म्हणजे आपल्याकडे नियम आहे की सगळे प्रवेश अध्यक्ष करतात आणि मुख्यमंत्री काही प्रवेशाला फारसं कधी हजर राहत नाही पण मला देखील वाटलं की एवढ्या मोठ्या दादांच्या घराण्याची एक विरासत लिगसी सांगणाऱ्या अशा प्रकारच्या वहिनींचा प्रवेश असल्यामुळे आपण देखील त्याच्यामध्ये गेलं पाहिजे आणि म्हणून निश्चितपणे आज आपण हा निर्णय घेतला मी विशेष उल्लेख करू इच्छितो आपले जे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आहेत की ज्यांनी स्वतः या संपूर्ण प्रवेशाकरता त्या ठिकाणी जाऊन सगळ्या चर्चा करून पायींचं सगळं तिथे जे काही त्यांचं म्हणणं होतं ते समजून घेतलं त्यात थे एक नीट मध्यस्थता त्यांनी दादांनी केली आणि त्या मध्यस्थतेतून दादांनी योग्य प्रकारे निर्णय झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केला म्हणून मी चंद्रकांत दादा पाटील यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आज मी ताईंना आणि ताईंसोबत या ठिकाणी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे त्यांना एवढंच सांगतो की भारतीय जनता पार्टी हा आपला परिवार आहे त्यामुळे परिवारासारखीच वागणूक तुम्हाला या ठिकाणी मिळेल तुम्ही आता या बृहत परिवाराचे भाग झालेले आहात त्यामुळे तुमची सगळ्या प्रकारे काळजी घेणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे त्यामुळे चंद्रकांत दादा असतील बावनकुळे साहेब असतील किंवा मी असेल किंवा आपले इतरही पदाधिकारी असतील हे निश्चितपणे आलेल्या सर्व लोकांची योग्य प्रकारे काळजी घेतील ज्या ज्या ठिकाणी ज्याला जसं जसं काम देणं आवश्यक आहे ज्याला जी जबाबदारी देणं आवश्यक आहे ते काम ती जबाबदारी ही त्या त्या व्यक्तीला निश्चितपणे मिळेल कोणालाही या ठिकाणी आपण बाहेरून आलो हो। आहोत अशा प्रकारची भावना होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न आमचा हा निश्चितपणे असेल हा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सर्वांना देऊ इच्छितो मी पुन्हा एकदा जयश्रीताईंचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज बघा खरं असं आहे की काँग्रेस पक्ष एक प्रकारे दिशाहीन झालेला आहे म्हणजे आम्ही देखील अनेक वर्ष विरोधी पक्षात काम केलं कधी सत्तेत राहिलो सत्तेत अलीकडच्या काळात जास्त राहिलो विरोधी पक्षात त्याच्यापूर्वी आम्ही विरोधी पक्षात जास्त राहिलो पण विरोधी पक्षात असतानाही आम्ही कधी आपली जी देशहिताची लाईन आहे ती कधी सोडली नाही समाजहिताचा विचार कधी सोडला नाही आणि म्हणून समाज आमच्यासोबत आला म्हणून लोक आमच्यासोबत आले आम्हाला पुन्हा पुन्हा निवडून दिलं आज दुर्दैवाने काँग्रेस पक्षामध्ये ज्या प्रकारे दिशाहीन नेतृत्व दिसत आहे त्यामुळे ज्यांना काम करायचं आहे देशाकरता समाजाकरता काम करायचं आहे त्यांना आपलं भवितव्यच त्या ठिकाणी दिसत नाही ज्या प्रकारचे निर्णय होतात आपल्या सैनिकांच्याच विरुद्ध बोललं जातं सेनेच्या विरुद्ध बोललं जातं तर आता त्या कार्यकर्त्याने तोंड काय दाखवायचं जर आपला नेता आपल्या सेनेच्या विरोधात बोलणार असेल तर कार्यकर्त्याने उत्तर काय द्यायचं त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे मोठी निराशा ही आपल्याला त्या ठिकाणी काँग्रेस पक्षात पाहायला मिळते आहे कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि विशेषतः जे जमिनीशी जुडलेले नेते आहेत त्या नेत्यांना कुठेतरी त्यांना खच्चीकरण करायचं अशा प्रकारची पण परिस्थिती दिसते आणि म्हणून आता अशा प्रकारची नेतृत्व सगळं आमच्याकडे आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य हे येईल का एकंदरीत आणि काय निकाल असेल बघा बिगुल तर तुम्हाला म्हणता येईल पण आमच्याकडे चांगली मंडळी आम्ही पाहतच असतो आणि चांगली मंडळी दिसली की आम्ही पक्षात घेऊनच येतो त्याच्यामुळे त्याला तुम्ही आता म्हणजे जरी आत्ता स्थानिक स्वराज्य संस्था नसती तरी आम्ही हा प्रयत्न सोडला नसताच आम्ही हा प्रयत्न केलाच असता आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमची जी महायुती आहे ही महायुती अतिशय चांगला परफॉर्मन्स करेल महानगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समित्या नगरपालिका नगरपंचायती सगळीकडे आम्ही विजयी अवेटेड आहेत असं तुम्हाला वाटत आत्ता तरी आमच्या समोर असं काही चर्चेत नाही जे मोठं घराणं यायचं होतं ते आलेलं आहे देखिए पहले दिन से भारत ने यह भूमिका रखी थी कि हम कोई मध्यस्थता सहन नहीं करेंगे और हम सब लोग जानते हैं कि जिस समय भारत के मिसाइल्स ने पाकिस्तानी 11 पाकिस्तानी हवाई अड्डों को इस परिस्थिति में लाया कि वहां से कोई विमान उड़ नहीं सकता उसके बाद पाकिस्तान को यह ध्यान में आया कि इस लड़ाई को हम लड़ नहीं सकते तो पाकिस्तान ने कई देशों को यह विनती की कि आप मध्यस्थता कीजिए और भारत को समझाइए और सीज फायर करवाइये लेकिन उन सब देशों को भारत ने स्पष्ट रूप से बताया कि यह हमारा आपसी मामला है आप इसमें बीच में मत आइये अगर पाकिस्तान सीज फायर चाहता है तो सामने से चलकर पाकिस्तान हमसे रिक्वेस्ट करे निवेदन करे हमसे बातचीत करे तो हम इसका विचार करेंगे और बाद में पाकिस्तान ने स्वयं फोन किया पाकिस्तान ने रिक्वेस्ट की और उसके बाद यह सीज फायर हुआ तो इसमें कोई मध्यस्थता किसी की थी नहीं भारत ने पहले भी ये बात कही थी और आज भी यही बात मोदी जी ने दोहराई है और सीधे तौर पर यह कहा है कि हमारा ऑपरेशन जारी है अगर वापिस हमारे ऊपर कोई हमला करेगा तो हम हमला करेंगे और हमको किसी के मध्यस्थता की आवश्यकता नहीं है बोल रहे थे जब दोपहर मुझे ऐसा लगता है कि उनको जवाब मालूम ही था लेकिन ये लोग सोए नहीं होते सोने का ढोंग करते हैं इसलिए ढोंगे लोगों को और क्या बता सकते हैं

रोहिणीConfigSource रोहिणी संघटनेचे पाटील माझे नंद सदस्यConfigSource मराठा संघटनेचे प्रतिनिधी माझे नंद सदस्य श्री करण नंदन माझे श्री अजित श्री प्रकाश कुलकर्णी माझे सदस्य श्री अजित कुलकर्णी माझे सदस्य श्री आनंदराव पाटील माझे अध्यक्ष विश्वनाथ श्री जयराज भन्वे सदस्य सार्वजनिक प्रादेशिक वारक अध्यक्ष श्री दीपा सदस्य मला माफ करा देवजीचा दहा वाजल्यापासून तरी थांबला गेलो सगळ्यांची प्रवेश झाले असतो आणि जाधव हिरणबोरी उपसरपंच सुरेश कोळेकर सरगरी माने सरपंच माजी जिल्हा पाटील कोल्हापूर

फास्टा झालं होत असतील व्हिडिओ पण नाहीشه होतले मोठा प्रवेश करू अध्यक्षी धावा جي وي وي وي